वसमत तालुक्यातील सातेगाव इथं विविध भूमिपूजन आमदार राजू नवघरे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहामध्ये पार पडलं. त्यावेळी राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी तसंच गावकरी मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
असतो गावापासून आपल्या प्रमुख शहराला जोडणारा रस्ता, ज्याच्या माध्यमातून आपल्याला सगळ्याच गावकऱ्यांना तिथून येणं जाणं करावं लागते, दवाखान्याच्या माध्यमातून असो, बाजाराच्या माध्यमातून असो, सगळ्याच गोष्टीसाठी या रस्त्याची अत्यंत आवश्यकता होती. पुढे आपण सातेफळपासून ते थोरापर्यंतचा आता रस्ता काम सुद्धा मारुती मंदिराच्या पाठीमागून सुरू झालेलं आहे. या तालुक्यातलेच जवळपास रस्ते आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. आपल्या गावाचा छोटं गाव जरी असलं तरी सुद्धा हे अत्यंत महत्वाचा रस्ता होता. या रस्त्यासाठी 80 लाख रुपयाचा निधी आपण उपलब्ध करून दिलेलाच आहे. दुसरं, जे जे काही कामं तुम्ही सुद्धा त्या माध्यमातून अगोदर सांगितले होते, रायवाडीमध्ये सुद्धा काल राजारामजीने पाठवले, छगन सातत्यानं तुमच्या गावासाठी पाठपुरावा करत असतात. मे महिन्यामध्ये ज्यावेळेस सांगितलं त्याच वेळेस आपण तिथे इंजिनियरला यायला पाठवलं आणि तात्पुरता आपण ते रस्ता काम करून घेण्यासंदर्भात त्यांना सूचनाही दिल्या. पण आपल्याच गावकरी मंडळीने सांगितलं की आम्हाला रस्ता चांगल्या दर्जाचा झाला पाहिजे, थोडा वेळ लागला तरी चालेल, की जेणेकरून आपल्याला परमनंट 10-12 वर्ष तरी तिथून जाता आलं पाहिजे, येता आलं पाहिजे. आणि गावातला हा प्रमुख रस्ता असल्यामुळं निश्चित त्याला 80 लाख रुपयाचा निधी आपण त्या माध्यमातून मंजूर केलेला आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये आपले असलेले दोन्ही शिक्षक हे अत्यंत ऍक्टिव्ह आहेत. त्यामुळं मी सगळ्याच गावकरी मंडळीला विनंती करत म्हणतोय की आपल्या मालकीच्या फक्त दोनच शेतकऱ्याच्या, शेतमजुराच्या, गरीब माणसाच्या बघितलं तर दोनच गोष्टी राहिल्या आहेत गरीबाच्या, एक आपली लाल एसटी आणि दुसरी जिल्हा परिषदची शाळा. आणि त्या शाळेनं आता.